नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सध्या मी आलेले आहे राजोडी बीचवरती. सो फायनली आम्ही जे आहे ते राजोडी बीचवर पोहोचलेलो आहे आणि ते माझ्या पाठीमागे जे बघायला मिळतं आहे, सो इकडे बघा पार्किंगला जागा आहे ह्या पाठीमागे आणि हा दादा पार्किंगसाठी पैसे पण घेतो, चार्जेस आहेत. तर फिफ्टी रुपीज चार्जेस या ठिकाणी आहेत ह्या जे गाडी लावण्यासाठी पार्किंगसाठी. आणि आता मी चाललेली आहे, तर आज रविवार पण आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. सो चला जायचं आहे राजोडी बीचवरती आणि फॅमिलीसुद्धा आली आहे, तर चला बघूया. आणि इकडे बघा छोटे छोटे हॉटेल्स पण आहेत आणि खूप गर्दी आहे आज. ट्रॅफिकमध्येच खूप वेळ गेला. ते बघा छोटंसं एक दुकान पण आहे आणि पाणी खूप वरती आहे आज आणि लोकांची गर्दी पण बघा या ठिकाणी किती झाली आहे. अनुष्का फोटो हो स्वरा पण एन्जॉय करायला लागली. पाणी खूप वरती आहे आज. कोको हाय डूड्स, आणि सगळी फॅमिली पण आली आहे. सोहम, सोहम, स्वरा, अरे इकडे या स्वरा. आता ए स्वरा इकडे ये, सोहमला बोलव. दादा दादा सोहमला बोलवा. आज ना एवढं पाणी. सोहम मला ये इथे. स्वरा तनिष आणि इकडे दादा फोटो काढताय. आई बघा तिकडे बसली आहे. ताई हाय. फायनली खूप अ, म्हणजे त्रास झाला, कारण की ट्रॅफिक खूप होतं संडेमुळे आणि जे रिसॉर्ट बाजूला आहे त्याच्यामुळे पण काय झालं, रिसॉर्टमुळे ना अ, संध्याकाळचं ना म्हणजे सुटणारे असतं रिसॉर्ट संध्याकाळी, तर तेव्हा ट्रॅफिक एवढी जाम झाली की खूप कंटाळा आला. अनुष्का, तर फायनली बघा आम्ही आता पोहोचलोय आणि पाणी खूप जवळ आहे. इकडे अनुष्काचं बघा काय चाललंय. दादा, सोहम, प्रणय.
हा, सारिका तू हा आता तू इकडच्या हा. आता
<laughs> आले का सगळे? काय माहिती, चला जाऊया तिकडे. की आता रात्रीचे वाजलेले आहेत आठ आणि आता खूप अंधार पण झालाय आणि आता आम्ही सगळेजण निघालोय. सो इकडे बघा अनुष्का पण आली आहे. अनुष्का, कसा होता आजचा दिवस? एकदम मस्त. मस्त. चालेल, तर चला आता सगळेजण आलेत तर आता आपण जाऊया. सोहम, सोहम काय खाणार तू?
चिकन.
काय खाणार आज चायनीज मध्ये?
चिकन.
काय खाणार?
चाय.
तुझं फेवरेट आहे ना चायनीज, मग काय खाणार?
चायनीज मध्ये ते
आपण ती विरारची छोटीशी खाऊ गल्ली आहे ना तिकडे आलोय. आणि तिकडे बघा इकडे खूप सारे सेंटर तुम्हाला मिळतील. फूड सेंटर आहेत आणि डोसा सेंटर आहे, चायनीज कॉर्नर आहे आणि पुलाव वगैरे असे खूप सारे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते.
हा हा
तर या ठिकाणी आता आम्ही सुद्धा आलेलो आहे चायनीज खायला. तर आता चायनीज गाडी तिकडे लावली आहे आणि अजून साहिल दादा यायचा बाकी आहे. सो आता आपण तिकडे जातोय आणि बघूया. प्रणय दादा आला. सोहम आणि आम्ही आता सगळे चायनीज खायला बसलोय आणि आता चायनीज खाऊन सगळेजण, स्वरा स्वराला पण चायनीज खूप आवडतं हो ना स्वरा?
हा.
आता चायनीज खाऊन नंतर मग आम्ही जाणार आहे. इकडे बघा ही छोटीशी खाऊ गल्ली आहे ज्या ठिकाणी आम्ही आता थांबलोय आणि इथे जेवण वगैरे करून मग जाणार आहे. इकडे बघा समोर पावभाजी सेंटर आहे, डोसा सेंटर आहे आणि खूप सारे कबाब, तंदुरी असे बरेचसे फूडचे आयटम जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी खायला मिळतील. आता गर्दी पण बघा आज रविवारमुळे खूप आहे. गरमागरम सूप आलेला आहे आणि मस्त अशी आता मजा घेणार आहे आम्ही गरमागरम सूपची. थोडं बाहेर जर पाऊस पडत असेल तर हा सूप पिण्याची मजा. या ठिकाणी आमची फॅमिली चायनीजची पार्टी संपलेली आहे आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. प्लस तुम्ही सुद्धा आपल्या फॅमिलीसोबत नक्की बीचवरती जा, एन्जॉय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.